मुलांचा जन्म इथे गेला आणि त्याच मुलांना कामं नाही. तुम्ही पण सहकार्य करा ना आम्हाला.
जे लिगली असतं ना
अरे पोलीस स्टेशनला जाऊन आम्हाला काय काय अजूनपर्यंत नाही भेटलंय. जेवढा वेळ गेला ना तेवढा आम्हाला रिटर्न पाठवलंय.
अहो, झाड कापलं, झाडाची कंप्लेंट नाही केली ना आणि ते झाडाचे फांदे कापले तर आमच्यावरती केसी करतात.
बस, त्यांना पण बोलू नका. जीएम साहेबांना एकट्यालाच बोलू आणि तुम्ही त्यांच्या बरोबर या. बस.
काय प्रॉब्लेम आहे?
इकडे बघा, आम्ही सर्व इथे बसलो.
जे आहे लिगली मांडा, करता इलिगली. सहकार्य आमचंही तुम्हाला राहील, तुमचंही आम्हाला राहू द्या. या, चला.
त्यांना
तुमचा तोडगा निघणार नाहीये.
भाई भाई भाई
पण मी स्वतःच्या जीवाचं काहीतरी करणार आणि मी लेटर
भाई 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 भाई
हलणार नाही साहेब.
असं नाही, जबरदस्ती झाली.
जबरदस्ती करताय.
तुम्हाला आम्ही सांगतोय राजा, बोललाच की राजा. अहो, गेले त्यामुळे नेल्यावर जबरदस्ती आमच्यावरती केसी केल्या.
आमच्या केसी घेत नाही, आमच्या केसी घेत नाही.
जबरदस्ती कशी त्यांच्या काय नाही घेत
आमच्या मुलांना मारला, त्याची केस आम्ही करायला गेलो तो उलटा आमच्यावर केसी केल्या. आता पोलीस स्टेशन आहे.
आमच्यावर तुम्ही होता ना तिकडे, तुम्हाला
तुमच्या घरात गेल्यावर तुम्ही लोक काय करताय हे आम्हाला माहिती आहे.
हे कॅमेरा कुठे आहे?
याच्या मागे हात धुवून लागले, तडीपार तडीपार नुसतं बस.
आरटीएफला जातात आणि खोट्या खोट्या कंप्लेंट आमच्यावरती केल्या, माझ्यावरती स्वतः केलेल्या आहेत.
केलेलं आहे.
मी गेलो, माझ्या पोराला मारला, वार केला आणि मी कंप्लेंट करायला गेलो तर या लोकांनी आमच्यावरती केसी केल्या. वाढवलीची आहे.
चला, जे आहे लिगली मांडा तुमचं, चला.
नाही, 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 खोट्या कंप्लेंट केल्या आमच्यावरती. अजून चालू आपण खोट्या कंप्लेंट करते.
अहो, ती लोकं करतात ते कायदेशीर आहे. तुम्ही काय काय त्याला सपोर्ट एवढा करताय पण? म्हणजे ती लोकं करतात ते
झाडं तोडली तोडली ती बेकायदेशीर नव्हती, ती कायदेशीर होती, सांगा ना.
तुमचा पोलिसांवर रोष असेल तर तुम्ही व्यक्त करा.
पोलिसांवरती रोष नाही आमचा.
तुम्हाला आंदोलन करण्याचा अधिकार आझाद मैदानाला उपोषण करायचा. तुम्हाला काय असेल ती मागणी तिथं करायची. इथं करायचा अधिकार तुम्हालाच नाहीये, तिथे परवानगी नाही. तुम्हाला नोटीस दिलेली आहे त्याबद्दल आणि तुम्ही ते कायद्याचा भंग करताय. तसं तुम्हाला इथं आता उपोषणाला उठायला लागेल, नाही तर आम्हाला बस जबरदस्ती तुम्हाला गाडीत बसावं लागेल. मी तुला सांगतोय की तुम्हाला जबरदस्ती आम्हाला गाडीत बसावं लागेल. तुम्हाला उठावं लागेल उपोषणाला. तुम्हाला बसायचं ना तर आझाद मैदानाला बसा.
आझाद मैदानाला फोन कोणाला आम्ही सांगतो आझाद मैदान, आझाद मैदान.
तिथं तुम्हाला नोटीस दिलेली आहे, तुम्ही भंग करताय
माझं गाव इकडे, आमचा जन्म इकडे आहे.
अरे करो, खत्म होने आया.
नोटीस. भंग तुम्ही नका करू नका म्हणून सांगितलेलं आहे.
ओ मावशी, खत्म होने आया.
तुम्हाला सांगतो, तुम्हाला करू नका म्हणून सांगितलेलं आहे.
हो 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 ताई, थांब ना.
भंग करताय तुम्ही नोटीस.
थांबा, आता आता तुम्ही आले एवढं.
आमच्या फोटोवर काय असं काय नाही का आम्ही काय काहीतरी फालतू मागणी करतोय?
कोण
याला परमनंट
आता बघितलं एवढ्या दिवसामध्ये, आता बघितलं तुम्हाला एवढ्या दिवस.
साहेब, पोलीस चौकीला ना आजपासून नाही, तीन महिने झाले, तीन महिने.
अहो बघितलं ना, मिलिटरीवाला एक न्याय मागतोय.
लक्ष्मी पूजन पासून कंप्लेंट आम्ही करतोय का साहेब, आम्हाला कामावरून काढलाय, हा आम्ही दखल घेतो, कामावरून काढला, हा दखल घेतो, हा दखल घेतो, पण कामावर लावत का नाही?
लेबर ऑफिसरकडे
अहो, सगळीकडे साहेब जाऊन आलो, सगळीकडे जाऊन आलो
तिकडचं आहे ना.
साहेब.
आता मग इकडनं गेल्यावर तुम्ही आम्हाला न्याय देणार का?
बाबू, हे गोड बोलून तिथे पण हे करतील बाबू, लक्षात ठेव.
हा हा, नाही नाही,
आता मला बी असंच बोलवलं, नोटीस दिली
तुम्ही न्याय देणार का? नाही देता तर आम्ही येतो. तिकडे जाऊन आम्हाला न्याय द्या.
मला, त्याच्यात नेलं नोटीस दिली माझ्या हातामध्ये, गोड बोलून बोलून घेतलं.
आम्हाला विचारणार कोण आहे त्या आझाद मैदान मध्ये?
काही आम्हाला आहे त्याची परमिशन
नाही ना, ऐका. आझाद मैदान मध्ये आम्हाला कोण बघा?
बोलवतात ते मंत्रालयात जाऊन कंपनी जवळ आहे.
बोला ना कंपनीला, याला किती टाइम लागतो इकडं?
मग आम्ही काय शिव्या गाल्या करतो?
आम्ही जबरदस्ती करतो? आम्ही आमच्या पद्धतीने तुम्हाला समजावतो की ज्याला आम्ही तुम्हाला तुम्ही आमच्याबरोबर हे करता, एक जणाचं नाव देता, चार जण वेगळे बसता, हे नाही ना चालत.
चार जण कोणी ही बाई बसलीच नाही.
हे नाही चालत. नोटीस कोणाला दिली होती? नाव कोणाचं?
आपण इंटरव्ह्यू मागणी केली आम्ही की आम्ही स्थानिक इथं रहिवासी, आम्ही पै अ, आमचा जन्म पण इथं झाला, मा- आमच्या आईवडिलांचा पण जन्म इथं आणि माझ्या आईवडिलांच्या आईवडिलांचा पण जन्म इथंच. आज बरेच नाही बोलून एक पन्नास साठ वर्ष झाली माझ्या वडिलांना, तेव्हापासून त्यांचा धंदा आहे. धंदा असून डेकोरेशनचं सामान आम आमच्या दाराच्या समोरच आम्ही ठेवतो. प्रत्येक वर्ष म्हणजे बरेच वर्ष झाले आम्ही ठेवतो. आणि इथले जे स्थानिक भूमिपुत्र आहेत ना आम्ही, त्यांना आज हा आहे फिरोज करून आपला पोरगा, आपला मोठा भावच आहे तो. आज तो एकोणतीस वर्ष झाला टाटामध्ये कामाला होता, कधीच त्रास नाही, कधीच काय नाही, काय नाही. जेव्हापासून हे दशरथ कुमार आणि कदम कदम साहेब जेव्हापासून आलेत तेव्हापासून एवढं हे त्रास द्यायला लागले आणि एवढं छळायला लागले ना. लक्ष्मीपूजन आपला हिंदू धर्माचा हा सगळ्यात मोठा सण आहे. लक्ष्मीपूजनच्या दिवशी आमचे कामगार लोकांना यांनी काढलं. आज आमचा डेकोरेशनचा धंदा पन्नास ते साठ वर्ष झाले आमचा धंदा आहे. आम्ही टाटामध्ये एक सात ते सात वर्ष झालं आम्ही कामं करतो टाटामध्ये, सब कॉन्ट्रॅक्ट आम्ही घेतो.
ते सब कॉन्ट्रॅक्ट हे दोन वर्ष झाले आम्हाला सलग त्रास होत चालला आहे.
आणि डेकोरेशन
आणि डेकोरेशनचं जर कोणी ऑर्डर दिली आम्हाला तर ते कदम साहेब सांगतात की यांची ऑर्डर घ्यायची नाही, यांची जर ऑर्डर दिली तर तुला पण आम्ही ब्लॅकलिस्ट करू. ब्लॅकलिस्ट करायचं कारण काय आणि ब्लॅकलिस्ट करायचं कारण मेन मुद्दा काय, ब्लॅकलिस्ट का केलं? स्थानिक भूमिपुत्रांवरती जर एवढे अत्याचार करतायत आणि बाहेरची लोक चालतात,
बाहेरच्या पोराला ब्लॅकलिस्ट केलं,
बा- बाहेरची पोरं जी चार पोरं होती माहुलची त्यांना ब्लॅकलिस्ट केलं. आज ती लोक आतमध्ये चार दिवस झालं त्यांना आतमध्ये घेतलं, मग त्यांना पण तुम्ही सेम आमच्यासारखंच नाही का नाही दिला? त्यांच्या जसं त्यांना केलं तसं आम्हाला केलं पाहिजे होतं, आम्हाला का नाही तुम्ही हे केलं?
त्याचा परमनंट चान्स आहे.
आणि माझा लहान भाऊ आहे, काकाचा मुलगा आहे, त्याचा परमनंटचा चान्स होता, त्याला ब्लॅकलिस्ट केला, कारण काय? आणि सेक्युरिटी इन्चार्जला कोणी एवढी अथॉरिटी दिली?
म्हणजे जास्त करून तुम्हाला त्रास सिक्युरिटी इन्चार्ज देतो.
जास्त करून आम्हाला टाटा कंपनीची नाही काय संबंध, आम्हाला टाटा कंपनी हर टाईम सपोर्टलाच होती, पर जेव्हापासून हे दोन वर्ष झाले ना टाटा कंपनीवाल्यांनी काय केलं आपल्याला नाही माहीत. पर हे जे विजय कदम आणि दशरथ कुमार आहे ना,
सिक्युरिटी कंपनी कुठल्या कंपनीचा आहे?
बोर्डाचा आहे, बोर्डाचा आहे, हा, सुरक्षा बोर्डाचा.
सुरक्षा बोर्डाचा. गृहमंत्री ते बघतात. तुम्हाला तुम्ही काय मागणी करणार आहे देवेंद्र फडणवीस आणि शिंदे साहेबांना?
शिंदे साहेबांना पण आम्ही पत्र दिले, देवेंद्र साहेबांना पण आम्ही पत्र दिलं आहे. आमची फक्त हीच मागणी आहे की स्थानिक भूमिपुत्रांना पहिला प्राधान्य दिलं पाहिजे. आणि पहिलं प्राधान्य म्हणजे साहेब ऐंशी टक्के भूमिपुत्रांना प्राधान्य आहे. साहेब टाटा कंपनीमध्ये अर्धा टक्के पण नाहीत गव्हाणची माणसं, फक्त दहा बारा मोजून आहेत गव्हाण गावातली माणसं.
दहा बारा आहेत,
आणि इतर तुम्ही बघा इतर दुनियाभरची, आणि जे मेन आहे स्थानिक त्यांना कामच नाही. आम्ही कॉन्ट्रॅक्ट नाही घ्यायची, आम्ही कामाला पोरं नाही लावायची, तर आम्ही काय करायचं साहेब?
जर सरकारने ऐकलं नाही तर पुढच्या डिसिजन काय असेल?
कंटिन्यू असेल आमर आमरण उपोषण, एखाद्याचा जीव पण जाऊ शकतो. त्याचे जबाबदार असतात विजय कदम आणि दशरथ कुमार
आणि टाटा कंपनी.
उपोषणाला बसून ते चांगलं काम करतात का वाईट काय हे त्यांना पण कळू द्या ना, जर त्यांच्यापर्यंत पण पोहोचू द्या. माझा मुलगा हितेश हरिश्चंद्र ठाकूर हा सात वर्ष अपेंडिक्स केली त्यांनी आणि आता त्याचा परमनंटचा चान्स आल्यावर ही लोक असे नाटकं करायला लागली आणि आम्हाला ब्लॅकलिस्ट केलंय.
ब्लॅकलिस्ट केलं त्याला,
आणि आम्हाला एवढी वर्ष टाटाचा बिलकुल त्रास नव्हता आणि कंपनीला आम्ही बिलकुल हे नाही करत, आम्हाला कंपनीचा बिलकुल त्रास नाही. फक्त हे दोन सिक्युरिटी आहेत, कदम सर आणि दशरथ सर, यांचाच फक्त आम्हाला त्रास आहे.
सरकारला काय मागणी करणार आहे? असला सिक्युरिटीला बरखास्त केलं पाहिजे,
बरखास्त झाला पाहिजे.
बरखास्त केल्याशिवाय आम्ही इथून उठणार नाही.
हे दोन सिक्युरिटी बरखास्त झाले पाहिजेत आणि आमच्या भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे. माझ्या ह्या मुलांचाच नाही, गावातल्या सर्व मुलांचं काम झालं पाहिजे.
म्हणजे तुमचे हे उपोषण जे आहे भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे.
हा, सर्वांचं गावातल्या मुलांचं पण काम झालं पाहिजे. मी दोघांचंच नाही बोलत, कारण ही गावातली मुलं बाहेर कामाला जातात आणि बाहेरची येऊन इथे कामाला लागतात. आज कंपनीचा त्रास आम्ही सहन करतो आणि कामाला दुसरे जण येतात, हे कळलं पाहिजे ना त्यांना पण.
म्हणून आम्हाला न्याय मिळावा एवढंच आमची मागणी आहे.
का आम्हाला भूमिपुत्रांना तिथं कामाला घ्यावं. आणि साहेब मी आणि माझ्या एक साथ आहे ते जवळजवळ आम्ही तो एकोणतीस वर्षाचा, मला सात वर्षाचा अप्रेंटिसशिप करून त्याच्यानंतर मी टाटामध्ये कामालाही होतो. तर त्या लोकांनी काय केलं माहिती आहे का, आम्हाला सांगितलं तुम्ही गेटच्या बाहेर राहायचं. आणि जेव्हा आम्ही विचारलं का कारण काय आम्हाला गेटच्या बाहेर ठेवायचं, तर बोलतो नाही ते आम्ही तुम्हाला बोलते नंतर सांगू. आणि हे ठेवलं कशासाठी,
थोडा अजून पुढे घ्या.
ते बोलतात का तुम्हाला बोलतो आम्ही गेटच्या आतमध्ये एंट्री देणार नाही. आणि तेव्हा साहेब आम्ही का त्यांना विचारतो कारण काय साहेब, तर बोलतो नाही आम्ही बोलतो तुम्हाला सांगणार नाही. आणि विजय मुरली विजय कदम आणि दशरथ कुमार हे दोघं साहेब हे त्रास देतात. त्याच्या आधीपासून मी कामाला होतो.
कोणाला त्रास देतात?
भूमिपुत्रांना पण आणि आमच्या डेकोरेशनचा धंदा चालतो ना त्यांना पण साहेब त्रास देतात.
आज प्रमुख मागणी काय तुमची?
आमची साहेब मागणी एवढीच आहे का आम्हाला तिथे कामाला घ्यावं आणि आमचा सर्व न्याय जो आम्हाला पाहिजे तो सर्व हक्काने आम्हाला द्यावा. कारण इथं सर ते बोलतात
हे दोघं नाही पाहिजे.
आणि हे दोघं सर आम्हाला इथं नाही पाहिजे, कारण की हे आल्यापासून आम्हाला जास्त त्रास व्हायला लागला आहे.
विकास ठाकूर, माझा डेकोरेशनचा धंदा आहे. डेकोरेशन धंदा टाटा कंपनी मला मध्ये कॉन्ट्रॅक्ट दिलं कॅन्टीन बांधायचं मंडपाचं.
पण आम्हाला सहकार्य करा.
तर विजय कदम आणि काय तर नाव दशरथ कुमार हे सांगतात, कॉन्ट्रॅक्टवाल्याला सांगतात, ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं ना मला त्यालाच सांगतात का याला कॉन्ट्रॅक्ट दिलं का, ठाकूर कंपनीला काय काम द्यायचं नाही तुम्ही, नाही तर तुम्हाला ब्लॅक लिस्ट करणार. आणि माझ्याकडे जी पोरं कामं करतात त्या लोकांना आतमध्ये एंट्री देत नाहीत. आता माझा पोरगा मंडपचा सांभाळतो, आता तो गेल्याशिवाय मंडप बांधणार कोण? त्याला सांगतात तुला गेटपास म्हणजे आतमध्ये एंट्री देणार नाही. आता जे काम करणारे वर्कर आहेत ते बाहेरून येतात, त्यांना काय माहिती कसं मंडप बांधायचा काय बांधायचा, मापाप्रमाणे मंडप बांधायचा असतो. आणि दशरथ कुमार,
आज जे तुम्ही उपोषणसाठी बसलाय, तुमची प्रमुख मागणी काय, सरकारकडे काय मागणी करणार आहे?
सरकारकडे हीच मागणी आहे, तो क कदम आणि काय याचं नाव दशरथ कुमार यांना इथून हटवा. यांच्या पाय त्रास चालू झालेला आहे. दोन वर्ष लागून आम्हाला लय सतवलं. इतक्या वर्षी आम्ही राहतो इकडे, आम्हाला कोळशाची बी चिकार त्रास होतो कोळशाचा, तरी आम्ही टाटा कंपनीला कधी त्रास दिलेला नाही. खाली हे दशरथ कुमार आणि हे आले दोघं सेक्युरिटी आले, त्याच्या पाय आम्हाला लय त्रास झालेला आहे. यांना इथून हटवा हीच मागणी आहे आमची बस. बाकी टाटा टाटा कंपनीचा आम्हाला काही त्रास नाही.
एवढं कोळसा येते रात्रीच्या टायमाला.
आता पण तुमचा विषय आहे ना, बसले पण तिथे. अहो बाबा तुम्ही काय या जगात आहे, तुम्ही जबरदस्तीच करायला लागले आमच्यावरती. आता आम्ही एवढं कोऑपरेट करतो, बसले नाही आमची माणसं. काय त्रास आहे त्याच्यामध्ये? अरे नाही ना, बस साईडला उभा आहे तो. काय तुम्ही लोक ती चालले कामाला चालले ती, तुम्ही लोक बघत नाही काय नाही, लगे आमच्यावरती रोज करा. इथं तुम्ही एवढं आम्ही आता उभे आहेत इथं. हा उभे आहेत, उभे आहेत, बसलेलं कोण नाही. जा सगळे बाय बाजूला या सगळं. ती कामाला चालली ती पोरगी.